अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचे आरोग्य उत्तमच राहू दे, राहिलेलं आयुष्य आरोग्यदायी जाऊ दे, तुम्हा सगळ्यांना दीर्घायुष्य मिळू दे असं मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. पितृपक्ष पंधरवडा सुरू झालेला आहे. पौर्णिमा म्हणजे भाद्रपद महिन्याची पौर्णिमा ते अमावस्या ह्या 15 दिवसात पितृपक्ष पंधरवडा. पितृपक्ष पंधरवडा म्हणजे काय? ह्या 15 दिवसात आपले जे पितृ असतात, आपले पूर्वज असतात, म्हणजे आई वडील असू द्यात, आजी आजोबा असू द्यात, पणजी पणजोबा असू द्यात, जे आपल्या घरातले मृत व्यक्ती आहेत, हे मृत व्यक्ती ह्या पृथ्वी तलावर भ्रमण करत असतात आणि बघत असतात आपले जे वंशज आहेत ते आपल्यासाठी काय करतात का, किंवा आपल्याला त्यांना आपल्याबद्दल काय काळजी आहे का, किंवा आपली आठवण आहे का, हे बघत असतात. आणि ह्या पितृपंधरवड्यात आपण पितृंसाठी काही सेवा करायची असतात. तर ह्या पितृपंधरवड्यात तुम्हाला एक मी असा उपाय सांगणार आहे, तो उपाय केल्यानंतर तुम्हाला नारायण नागबळी म्हणा किंवा पितृंची शांती अजिबात करायला लागणार नाही आहे. अगदी मी खात्रीपूर्वक सांगते. कारण ज्यावेळेला आपल्या घरामध्ये मुलांची लग्न होत नाहीत, मुलांना चांगलं शिकून नोकरी लागत नाही, आपल्या घरामध्ये पैसा टिकत नाही, वारंवार सतत कोणी नाही कोणी घरामध्ये आजारी पडतं. आज आपल्याकडे 50,000 आलेत आणि उद्याच आपल्याकडची 30-40 हजार जातात, 10,000 शिल्लक राहतात, पैसाच टिकत नाही आहे. किंवा व्यवसाय असेल तर व्यवसायामध्ये वाढ होत नाही, व्यवसाय वाढत नाही तर तो डब घायला येतो. अशा अनेक समस्या आपल्या घरामध्ये सुरू होतात. त्यावेळेला आपल्याला पितृंचा दोष लागलेला असतो आणि हा पितृंचा दोष नष्ट करण्यासाठी मी एक तुम्हाला उपाय सांगणार आहे. हा उपाय तुम्ही प्रामाणिक करा. हे ज्या वेळेला त्रास होतो त्यावेळेला आपण काय करतो, आपल्या कुठल्या तरी एखाद्या जवळपासच्या भटजीकडे जातो किंवा एखाद्या ज्योतिष हे कुंडली बघतो त्याच्याकडे जातो आणि तो हजारो रुपये खर्च करून तुम्हाला उपाय सांगतो. ही शांती करा, नारायण नागबली करा, पितृ शांती करा हे सांगतो. पण मी जो उपाय सांगणार आहे तो पण ज्योतिषशास्त्रानुसारच आहे. फक्त तुम्ही घरच्या घरी हा उपाय केला तर तुमचे सगळे पितृदोष नष्ट होतील. अगदी मी खात्रीपूर्वक आणि प्रामाणिक सांगते. कारण कसं आहे, आपण पैसा खर्च करून उपाय करतो आणि आपल्याला विश्वास बसतो, पण फुकट ऐकून व्यवसाय उपाय करायचं नाही आणि मग दोष यूट्यूबरला द्यायचे. पण आम्ही जे यूट्यूबर जे व्हिडिओ बनवतो ते आम्ही अभ्यास करून त्यावरती <clears throat> बघून सगळं व्यवस्थित वाचून लाल किताब म्हणा किंवा ज्योतिषशास्त्र ह्यावरती ह्याच्यातलं बघून आम्ही तुम्हाला हे उपाय सांगत असतो. कुठल्याही जो व्हिडिओ आहे तो कुठल्याही अंधश्रद्धेवर नाही. त्यामुळे तुम्ही सगळे जे उपाय व्हिडिओमध्ये कुणाचाही व्हिडिओ असू दे, माझा असू दे, अजून कोणाचा असू दे, तर ते व्हिडिओ बघून तुम्ही त्यातले जर उपाय केले प्रामाणिकपणे विश्वास ठेवून श्रद्धेनं, तर तुम्हाला त्याची खात्रीपूर्वक फायदा होणार.
तर आज मी जो उपाय सांगणार आहे तुम्हाला तो 15 दिवस सलग तुम्हाला करायचा आहे. तो आजपासून केला तरी चालेल, आज व्हिडिओ बघितलाय रात्री उद्यापासून केला तरी चालेल. काय करायचं, आपल्या किचनमध्ये एक लाल कलरचा माठ घेऊन यायचा. तो लाल कलरचा माठ आहे ना तो रात्री तुम्ही 9ला भरायला सुरू करायचा, म्हणजे 9 ते 10 या कालावधीत भरेल अशा पद्धतीनं नळाचं पाणी बारीक जोडायचं. आपल्या ॲक्वागार्ड असेल किंवा आपल्या किचनमध्ये जे ओट्यावरती पाणी असेल, समजा तुमच्याकडे नसेल ओट्यावरती ॲक्वागार्ड नसेल किंवा पाण्याचा नळ नसेल, तुम्ही पाणी भरून ठेवत असाल तर त्यामध्ये तुम्ही पाणी भरायचं आणि तो माठ किचनच्या कोपऱ्यात जिथे आपण सिंक असतं भांडी घासायचं, जिथे आपण साबण वगैरे ठेवतो, तर त्या कोपऱ्यात तुम्ही तो माठ ठेवायचा किचनच्या ओट्यावर. आणि त्या माठाला हळद कुंकू अगरबत्ती ओवाळायची आणि त्यानंतर तुम्ही तिथे रोज रात्री एक मोहरीच्या तेलाचा दिवा लावायचा. तो दिव्याचं तोंड दक्षिणेला असावं, तो दिवा लावायचा आणि त्यावेळेला तुम्ही <clears throat> 21, 51 किंवा 108 वेळा ओम श्री पितृदेवताय नमो नमः, ओम श्री पितृदेवताय नमो नमः हा मंत्र म्हणायचा. हा तिथं उभा राहूनच तुम्ही म्हणायचा. ज्या वेळेला तुम्ही दिवा लावता त्यावेळेला. हा कधी करायचा उपाय तर रात्री 10 वाजता. तर हे दररोज तुम्ही 15 दिवस करायचं. विटाळ आला, सुतक आलं तर दुसऱ्या घरातल्या, विटाळ आला तर तुम्ही दुसऱ्या कुणाकडूनही करून घेऊ शकता, घरातल्या व्यक्तीकडून. आणि यानंतर सकाळी उठल्यानंतर ह्या माठातलं थोडं पाणी तुम्ही तुमच्या मुख्य दरवाजाच्या उंबऱ्यावर शिंपडायचं, कारण आपले पितृ आपल्या मुख्य दरवाजाच्या बाहेर उंबऱ्यावरती सुद्धा आलेले असतात, तसंच त्या लाल माठामध्ये सुद्धा ते आलेले असतात. त्यामुळं हे पाणी दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्ही त्या मुख्य दरवाजाच्या उंबऱ्यावर शिंपडायचं आणि राहिलेलं पाणी तुम्ही झाडाला घालायचं. असं 15 दिवस सलग तुम्ही करायचं. आणि 15व्या दिवशी जो दिव्यामधली वात राहिलेली असेल ती तुम्ही बाहेर झाडामध्ये एखाद्या झाडामध्ये टाका किंवा तिथेच लगेच तुम्ही ती वात जाळून टाकली तर चालेल. असं दररोज तुम्ही 15 दिवस करायचं. हा दिवा जो आहे तो तुम्ही कणकेचा घ्यायचा आणि दुसऱ्या दिवशी हा दिवासुद्धा तुम्ही कणकेचा एखाद्या झाडाखाली टाकायचा. त्यामुळं तिथे किडे मुंग्या हा दिवा खातील आणि त्यातून सुद्धा पितृंचा तुम्हाला आशीर्वाद मिळेल. त्यानंतर 15व्या दिवशी हा माठ जो आहे हा तुम्ही वापरायचा नाही घरामध्ये, तर तो पाणी भरून एखाद्याला दान करायचा. समजा कोणी तुमच्याकडून हा माठ दान नाही घेतला तर तुम्ही एखाद्या झाडाखाली रोज पाणी भरून हा माठ ठेवला तर तुमच्या दारामध्ये पक्षी, कुत्रे वगैरे असे प्राणी येऊन ते पाणी पिले तर सुद्धा तुमच्या पितृंना ते पाणी पोहोचलं जाईल किंवा तुमच्या पितृंच्यापर्यंत ते पाण्याचं दान केल्याचं पुण्य मिळेल. तर अशा पद्धतीनं तुम्ही दररोज 15 दिवस किचनच्या ओट्यावर जिथे आपण सिंक असतं त्या बाजूला एक पाण्याचा लाल माठ रात्री 9 ते 10च्या दरम्यान भरून ठेवून एक दिवा लावायचा आणि ओम श्री पितृदेवताय नमो नमः हा मंत्र म्हणायचा. यामुळे तुमच्या घरातले पितृदोष जातील, घरात पितृंचा त्रास असेल तो जाईल आणि तुम्हाला सगळ्यांना पितृंचा आशीर्वाद मिळेल. तर हा उपाय जो आहे तो अगदी श्रद्धेनं करा, तुम्हाला नक्कीच फायदा होईल. तर आजपासून मी पण हा उपाय सुरू केलेला आहे, तुम्ही सगळ्यांनी करा. आणि माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हा तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा. माझ्या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त तुम्ही सगळ्यांनी माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब करा. तुम्हा सगळ्यांचं प्रेम आणि प्रोत्साहन माझ्यावरती असल्यामुळं माझे खूप सबस्क्रायबर झाले, त्यामुळे तुम्हा सगळ्यांची खूप खूप मी आभारी आहे. असंच तुमच्या सगळ्यांचं प्रेम आणि प्रोत्साहन राहू दे. श्री स्वामी समर्थ.